नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात TV 125 MS. आज एक सुंदर दृश्य मला दिसलं आणि तो दृश्य आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवायचं माझी इच्छा झाली, माझ्या मनात आलं, म्हणून मी हा जो दृश्य आहे आपल्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतो आहे. तर आपण पाहू शकता, हे तीन गायी आहेत. आपण त्यांना दत्ताच्या गायी म्हणतो. तर तीन जो जसं दत्ताचे चेहरे असतात तीन, तर त्याच पद्धतीने ह्या ठिकाणी बसलेले आहेत. हे एक सुंदर दृश्य आहे आणि तिघांचा एक कलर जवळपास वेगळा आहे आणि तिघांचं जो डायरेक्शन आहे एकदम दत्तप्रमाणेच तिघांचं डायरेक्शन आहे. जसे दत्ता बसतात तर त्याच पद्धतीचं डायरेक्शन आहे. तर आपण पाहू शकता, जे आपले तीन गायी आहेत किती सुंदर पद्धतीने बसलेत आणि हा दृश्य खूपच मनमोहक असा आहे, खूप सुंदर असा दृश्य आहे. तर आपण पाहू शकता या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दाखवायचा प्रयत्न करतो. एक सुंदर हा दृश्य आहे. तीन गायी या ठिकाणी बसलेल्या आहेत. हे पहा, मी थोडंसं जवळून दाखवायचा प्रयत्न करतो आपल्याला. एकदम असे डोळे बंद करून रवंथ करत आहेत तिन्ही गायी आणि खूप वेळ या ठिकाणी गायी बसलेले होते. मला असं वाटलं की हा आपल्यापर्यंत.